युवकाच्या मृत्यू प्रकरणी गावकरी पोलीस ठाण्यात. अंजी येथील घटना. गुन्हे दाखल करून आरोपी अटकेची मागणी. पोलीस ठाण्यात पाच तास गावकरींचा ठिय्या. घाटंजी पोलीस ठाण्यांतर्गत येणाऱ्या अंजी येथे दिनांक एक मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास एका युवकाने गळफास लावून राहत्या घरात आत्महत्या केल्याची घटना घडली. मृतकाचे नाव सागर भाऊराव सलाम वय बावीस वर्ष राहणार अंजी असे आहे. या घटनेची माहिती पोलीस पाटील यांनी पोलिसांना देण्यात आली. तेव्हा पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा करून मृतदेह उत्तरणीय तपासणी करण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. या घटनास्थळ पंचनामा दरम्यान तपास अधिकारी यांनी मृतकाच्या घरच्या मंडळीची उलट तपासणी करताना उपस्थित गावकरींच्या व नातेवाईकांच्या मनाला दुखविल्या गेले असल्याने नातेवाईक व गावकरींनी दिनांक दोन मार्च घाटंजी पोलीस ठाण्यात धडक दिली व चक्क पाच तास पोलीस प्रशासनावर दबाव आणला असल्याचे वास्तव नागरिकांच्या चर्चेत आहे. मृतांच्या नातेवाईक व गावकरींनी पोलीस ठाण्यात जमाव केल्यानंतर आरोपींना तात्काळ अटक करा व गुन्हा दाखल करा, अन्यथा मृतकांवर अंत्यसंस्कार करणार नाही व सदर तपास अधिकारी यांना आमच्या समोर आणा अशी गळ घातली असता पोलीस प्रशासन पेचात सापडले होते. तसेच काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तेव्हा घाटंजी पोलिसांनी मृतांच्या समज देत मृतकाच्या आईची जबानी घेतली असता आरोपीने मृतकाला अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी शाळेसमोर रस्त्यावर व एकोणतीस फेब्रुवारी रोजी घरी येऊन अंगणात मारहाण केली व शिवीगाळ केली असल्याने माझ्या मुलाच्या मनावर परिणाम झाला. तेव्हा घरी कुणी नसताना गळफास लावून राहत्या घरी आत्महत्या केली. यांच्या मृत्यूस जबाबदार आहे अशा जबानी रिपोर्टवरून आरोपी संतोष भोयर वय पंचेचाळीस वर्ष व निखिल भोयर वय तेवीस वर्ष दोघेही रा अंजी नृ यांच्या विरोधात कलम तीन शून्य सहा तीन चार भादवी सह कलम तीन दोन वी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा अन्वये गुन्हा दाखल केला व आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिले गेले. यावेळी घाटंजी पोलीस ठाण्याचे ठाणेदार रजेवर असल्याने राळेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव यांच्याकडे प्रभार होता. तेव्हा घाटंजी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक विलास सिडाम यांनी सदर प्रकरणी काही सामाजिक कार्यकर्ते व आप्तस्वकीय यांनी फिर्यादी व पोलीस प्रशासनात समेट घडविला. तेव्हा गावकरींनी व मृतकाच्या नातेवाईक यांनी पोलीस ठाण्यातून जमाव हटविला व मृतकावर अंत्यसंस्कार करण्यासाठी परत गेले व अंत्यसंस्कार करण्यात आले. तेव्हा पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. हे विशेष. या घटनेचा तपास पोलीस करत आहे. घटनेच्या दुसऱ्या दिवशी पोलीस ठाण्यात युवकांच्या मृत्यू प्रकरणी नातेवाईक व गावकरींनी जमाव का आणला, यामध्ये नेमकी चूक कुणाची, प्रशासनाने चिंतन करण्याची गरज निर्माण झाली आहे.
व नाहक चार पाच तास तणावाखाली प्रशासनाला राहावे लागले. याची चौकशी वरिष्ठ करणार काय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मृतकाच्या समर्थनार्थ आलेल्या जमावाने युवकांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या आरोपींना तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करा, अन्यथा मृतकांवर अंत्यसंस्कार करणार नाही अशी गळ घातली. तेव्हा फिर्यादीचे लेखी जबाब नोंदवून आरोपी विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला व आरोपींना लवकर अटक करण्याची ग्वाही देत आश्वासित केले व कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. जिल्हा प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four aapki awaz.
Sir, काल ही जी फुटबॉली अंजनी उसी इथं घडलेली घटना आहे, जे मार्ग झाला हँगिंग, आणि त्या प्रकरणामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की बा एका ते काही लोकांनी मारतोड केलं म्हणून त्याने हँगिंग केला, तर त्याबद्दल एवढा माप आज जमा झाला होता, शंभर दोनशे लोक, आणि वातावरण खराब झालं होतं, तर ही परिस्थिती तुम्ही कशी हँडल केली आणि कसं काय त्यांना?
ठीक आहे, त्या मॉबचं म्हणणं होतं की तात्काळ गुन्हा दाखल करा. आपण त्यानुसार गुन्हा दाखल केला तीनशे सहा चौतीस I P C तसेच अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार. आणि त्यांची परत दुसरी मागणी होती की आरोपीला तात्काळ अटक करा. आरोपी शोधकामी आपण पथक पाठवलं होतं, पण आरोपी मिळून आला नाही, परंतु लवकरात लवकर दोन ते तीन दिवसात आरोपी अटक करू आणि पुढील कारवाई करू असं आम्ही त्यांना आश्वासन दिलं.
आणि गुन्हा त्यात दाखल झालेला आहे?
गुन्हा दाखल झालेला आहे, एफ I R फाटलेली आहे.
काय गुन्हा दाखल झाला सर त्यात?
तीनशे सहा चौतीस I P C.
अच्छा, आणि त्यांना मग इतका माप वापस कसा का, त्यांची समजूत कशी काय काढली तुम्ही?
अॅट्रॉसिटी. कायदेशीर प्रक्रिया आता आरोपी अटक, गुन्हा दाखल झाल्यावर आरोपी अटक करावंच लागेल.
हां,
दोन तीन दिवसात आरोपी अटक करू.
त्यांना सांगितलं आणि ते मग प्रेत घेऊन गेले.
हो, त्यांना आश्वासन दिलं, तसं खात्री दिली ती आरोपी अटक करण्याची जबाबदारी आमची.
अच्छा, ठीक आहे.
आरोपी नक्कीच अटक करू.